मी स्वतः शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून, सामान्य जनतेचा उमेदवार म्हणून लोकसभेला उमेदवारी अर्ज भरतो आहे. बाहेरून आलेली जी मंडळी माझ्यासोबत आहे त्यांना सांगू इच्छितो की हे माझं गाव आहे, छोटं गाव आहे. आमच्या गावाचं मतदान फार फार तर 375 असेल आहे ना, किती आहे?
हा, 500 लोक.
350, 375.
हां, तर अतिशय छोट्या गावातून मी जन्माला आलो.
500 लोक.
इथे आपले हिंगोलीची मंडळी आलेली आहे, आपल्या सोलापूरची मंडळी. हे ज्या हलग्या दिसत आहेत, ह्या हलग्या आपल्या भागात नाही आहेत, त्या सोलापूरच्या आहेत. ते माझ्या प्रेमापोटी घेऊन आले, माळशिरस तालुक्यातून आले आणि या सगळ्या सोलापूरकरांचं माझ्यावर खूप प्रेम आहे.
माळशिरस.
तर ही मंडळी स्वतःहून त्यांनी मला सांगितलं की तुमचा उमेदवारी अर्ज भरायला आम्ही हलग्या घेऊन येणार आहे. या हलग्यांच्या निनादामध्ये आज आपण बुलढाणा लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करतो आहे. या गावाचे माझ्यावर खूप उपकार आहेत. सुरुवातीच्या काळापासून आमचं गाव गजूभाऊ लहान जरी असलं तरी या गावाने माझ्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे, मला प्रचंड जीव लावलेला आहे. जेव्हा रविकांतला कोणी ओळखत नव्हतं तेव्हा सुरुवातीपासून साथ देण्याचं काम या गावकऱ्यांनी मला केलं. आणि आज माझ्या डोक्यात हे पहिल्यापासून होतं की लोकसभेचा नारळ फोडायचा असेल पहिला तर तो आपल्या गावातून मारुती रायाला
बुलढाणे का खासदार कैसा हो?
मारुती महाराजांना नारळ फोडायचा आणि देवीचं दर्शन घेऊन मगच आपल्याला अर्ज भरायला जायचं. तसं मी परवा सोमनाथीचं दर्शन घेऊन आलो, वेगळ्या वेगळ्या देवस्थानांचं दर्शन घेऊन आलो. आणि आज खऱ्या अर्थानं 350 375 मतदान असणाऱ्या गावामध्ये लोकसभेचा अर्ज भरण्याची मला वाटतं ही आपल्या गावच्या इतिहासातला मी पहिलाच माणूस कदाचित तुमच्या आशीर्वादानं असेल, बरोबर ना? नाही तर कोणती निवडणूक लढायची तर त्या गावचं मतदान किती आहे असं विचारलं जातं. पण ही हिंमत भावांना आपण सगळ्या जिल्ह्यातल्या जनतेच्या भरोश्यावर केलेली आहे. तुम्ही आता जनमानसामध्ये फिरता, तुम्हाला फिरताना जाणवलं असेल की आपल्याबद्दल लोकांच्या मनामध्ये काय भावना आहेत, जाणवलं असेल ना फिरताना? बुलढाणा जिल्ह्याच्या कोणत्याही गावात जर तुम्ही गेले, कोणत्याही कोपऱ्यात जर तुम्ही गेले तर लोकांनी मनोमनी ठरवून टाकलेलं आहे की शेतकऱ्याचं लेकरू एकदा संसदेच्या सभागृहामध्ये गेलं पाहिजे, अशी भावना सबंध जिल्हावासियांची आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.